नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आंबे उपलब्ध आहेत. आज आपण साधा आणि सोपा आंब्याचा केक कसा बनवायचा ही बघणार आहोत. तर चला मग आंब्याच्या केकची रेसिपी बघूया.
आंब्याचा केक तयार करण्यासाठी इथे मी दोन आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. अर्धा वाटी तेल, काजू आणि पिस्त्याची काप, एक वाटी मैदा, एक वाटी पिठी साखर आणि अर्धा वाटी रवा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता आपण केकचं बॅटर तयार करून घेऊया. बॅटर तयार करण्यासाठी इथे अर्धा वाटी तेल मी घेतलेलं आहे. ते आता आपण आधी या टोपात ओतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ही पिठी साखर ओतून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही वापरू शकता किंवा तुम्ही तेल हे घरात आपण जे वापरतो तेच तेल वापरायचं आहे. कोणत्याही फ्लेवरचं तेल हे घ्यायचं नाही आहे. पिठी साखर ही मी चाळून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असं फेटून घेऊया. तेलामध्ये पिठी साखर ही व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे साधा आणि सोपा आंब्याचा केक तयार करणार आहे. पिठी साखर ही तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मैदा ओतून घेऊयात. मैदा हा मी चाळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये हा अर्धा वाटी रवा जो आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. रवा भाजलेला नसेल तरीही चालेल. आता रवा आणि मैदा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आंब्याचा गर आहे तो ओतून घेऊयात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित असा हा आंब्याचा गर मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ज्या वाटीने मैदा घेतला होता त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी घेणार आहोत. आता हे पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पुन्हा हे जे पाणी आहे ते आपण ओतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तुम्हाला केकचं बॅटर हे पातळ वाटेल, पण जेव्हा हे व्यवस्थित असं मिक्स होईल, हे बॅटर तयार होईल, तेव्हा ते केकचं बॅटर तुम्हाला घट्टसर असं दिसेल.
पुन्हा हे पाणी ओतायचं आणि आता हे मिश्रण व्यवस्थित असं हे बॅटर तयार करायचं. एक वाटी पाणी मी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्या वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला केकच्या बॅटरचं प्रमाण व्यवस्थित असं कळेल. व्यवस्थित हे बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं हे बॅटर व्यवस्थित मिक्स कराल तेवढा केक हा सुंदर असा फुलतो. आता हे बॅटर हे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर हे या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. तुम्हाला हे मी बॅटर चमच्याने दाखवते. बघा, ह्या प्रकारे हे बॅटर केकचं असं या प्रकारे ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकूया. खायचा सोडा ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही चमच्याने या बॅटरला या प्रकारे असं मिक्स करायचं आहे, म्हणजे केक हा व्यवस्थित असा फुलतो व सोडा जो आहे खायचा सोडा तो व्यवस्थित असा या बॅटरला मिक्स होतो. बघू शकता किती सुंदर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर केकचं साचा नसेल तरी चालेल, तुम्ही घरात जरी असं टोप असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण तेल लावून घेऊया. व्यवस्थित असं हे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक हा टोपाला चिकटणार नाही. टोपाला हे व्यवस्थित तेल लावून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घेऊया. बॅटर हे यामध्ये व्यवस्थित असं ओतून घ्यायचं आहे. आता हे बॅटर व्यवस्थित असं ओतून घेतलेलं आहे टोपामध्ये. आता हे टोपाला आपण तीन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही बॅटरवरती बबल्स येतात ते निघून जातील. आता ह्याच्यामध्ये आपण सजावटीसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप टाकणार आहोत. तुम्ही जर फक्त असा नाही हे टाकलेत काप तरी चालतील, साधाही असा केक खूप सुंदर लागतो, पण मी सजावटीसाठी हे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकणार आहे. बदाम आणि पिस्त्याचे काप हे सजावटीसाठी आपण हे केकवरती टाकून झालेले आहेत. तुम्ही याच्यावरती टुटी फुटी जरी टाकली ना तरी खूप सुंदर असा केक दिसायला सुंदर दिसतो व खाण्यासाठीही खूप चविष्ट असा तयार होतो. केक बेक करण्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे. ओव्हन नसेल तर काही हरकत नाही, तव्यावरही केक हा खूप सुंदर असा बेक होतो. आता मी हा तवा घेतलेला आहे, तवा हा गॅसवर ठेवलेला आहे. ह्याच्यावर मी हे बॅटरचं जे टोप आहे ते ठेवूया.
सुरुवातीला केक हा हाय फ्लेमवर पाच मिनिटं ठेवायचा आहे आणि नंतर हा लो फ्लेमवर पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे केक हा लवकर मस्तपैकी असा शिजून होईल. आता आपल्याला तीस मिनिटं केक हा बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता केक खूप सुंदर असा फुललेला आहे. केक शिजलेला आहे की नाही हे बघण्यासाठी इथे मी ही सुरी घेतलेली आहे, ती या केकच्या इथे आपण केकमध्ये असं टाकूया. बघा, सुरीला काहीही केकचं असं बॅटर लागत नाही आहे, म्हणजेच केक हा तयार झालेला आहे. केक हा पाच मिनिटे थंड होऊन देऊया, म्हणजेच केक हा लगेच टोपातून निघेल. हा थंड करून घेतलेला आहे. आता हा डिशमध्ये काढून घेऊया. असा हे उघडं करायचं, थोडंसं हाताने असं मारायचं, म्हणजे केक हा सहजरित्या निघेल. आता तुम्ही बघू शकता केक हा सहजरित्या असा निघालेला आहे. खूप सुंदर असा हा आंब्याचा केक हा तयार झालेला आहे. तुम्हाला आता हा केक मी कापून दाखवते. किती सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप कापसासारखा असा हा सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने आंब्याचा केक तयार करा, साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्हालाही हा आंब्याचा केक खूप आवडेल. तुम्हाला जर आंब्याच्या केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.